आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
अर्थात भारतीय बौद्ध महासभेच्या तालुका शाखा जामनेरच्या वतीने तालुकाभरामध्ये चालू असलेल्या वर्षावास समाप्तीच्या प्रवचनाच्या निमित्ताने संपूर्ण तालुकाभरात प्रवचन मालिका राबवण्यात आलेली होती. त्या प्रवचन मालिकेचा वर्षावास समारोप दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता पहुरपेठ येथे करण्याचे आयोजन केलेले आहे. तरी मी दिनकर सुरळकर भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने अशी विनंती करतो, सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी या प्रवचन मालिकेचा लाभ घ्यावा आणि पुण्य संपादन करावं अशी मी आपल्यास विनंती करीत आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
BuddhistSocietyOfIndia Jamner तालुका आणि आंबेडकर नगर पहुरपेठ यांच्या संयुक्त विद्यमाने पहुर येथे सांगता समारोहाचा कार्यक्रम दिनांक 7/10/2025 रोजी मंगळवारी आयोजित करण्यात आलेला असून या कार्यक्रमाची रूपरेषा पुढीलप्रमाणे राहील. सकाळी 9 वाजता धम्म ध्वजारोहण होऊन 9:15 वाजता धम्म रॅलीला सुरुवात होईल. 9:45ला म्हणजे 9:45 वाजता आंबेडकर पार्क पहुरपेठ येथे धम्म रॅलीचे आगमन होईल. 10 वाजता बुद्ध व भीमगीतांचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होईल. 10:15 वाजता कार्यक्रमाची सांगता होईल आणि 12 वाजता सर्व उपस्थित उपासक उपासिका यांना भोजनदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी मी विलास भालेराव पहुरपेठ आपणा सर्व धम्म उपासक उपासिकांना आवाहन करत आहे की सदर कार्यक्रमास उपस्थित राहून दान पारमिता पुष्ट करावी व होणाऱ्या कार्यक्रमास उपस्थित राहावे ही मंगलकामना. जय भीम, नमो बुद्धाय.